हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे बघा प्लॅन्टचं काम चालू. आणि सकाळी जरासं तिथं पायाभरणीचं एक कार्यक्रम होता, तिथं आम्ही गेलेलो. आणि इथलं प्लॅन्टचं काम झाल्यानंतर पण मी वडिलांच्या घरी जाणार आहे खेडला. मग तुम्हाला मी पुढं ब्लॉग कंटिन्यू दाखवतेच, पण आता प्लॅन्टचं काय काय काम चालू आहे ते बघत राहा पुढं माझ्या ब्लॉगमध्ये. आम्रखंडाची आपल्या ऑर्डर आहे 26 तारखेची आणि चालू आहे बघा बनवायचं. निम्म बनवून झालंय, हे लास्ट चालू आहे आता. बघा तुम्ही शूट घ्यायला विसरलेले. नंतर आपल्याला जायचं आहे गावाला. हे बघा आपलं आम्रखंड बनवून तयार आहे. ऑर्डर आहे 26 तारखेची, त्याचा ऑर्डरचं आज काम पूर्ण झालं आहे बघा. आणि निम्मा गेला इकडं ह्याच्यात शॉपिंग गेला आहे माल निम्मा आपला स्टोरेजला. झालं बघा सगळे प्लॅनची कामं आता. आणि चाललोय बघा आपण आता पप्पांच्या घरी चाललोय. आज आहे फिश पार्टी, तिथं मासं बनवले आईने आणि बोलवलं आम्हाला जेवायला. मला पुढं ब्लॉगमध्ये मी दाखवते तुम्हाला. आता आलोय कामेरीपर्यंत आम्ही आलोय, अजून एक अर्धा तास लागेल पोचायला. आलोय जवळजवळ आपण आता इस्लामपूरपर्यंत, कामेरी सोडून आलोय. एक अर्धा तास लागतोय खेडला जायला. आता 5 किलोमीटर राहिले गाव बघा. बाहेरचा व्ह्यू बघा सगळा. आमच्याकडे भरपूर सगळे आंब्याची झाडं, चिंचाची झाडं, भरपूर झाडं आहेत. आता 5 किलोमीटर राहिले गाव आपलं. हे बघा मासं, आमची आई बनवते सगळं पातीतच अखंड, कढईत बनवत बसत नाही. ही बघा आमच्या पप्पांच्या रानातल्या झाडातली रामफळ. बघा किती छान आहे बघा रामफळ, पिकलेत ही. ही दोन अजून जरा कच्ची आहेत. आज हा रानमेवा खायला मिळाला इथून, वर्षात एकदाच मिळतात रामफळ खायला. या सगळेजण खायला. रात्रीचे वाजलेत बघा 7:30 आणि इकडं मी आले पप्पांच्या घरी. आणि चालले बघा आईचं माझ्यासाठी काय काय देणं दाखवते तुम्हाला. आईच्या खरंच मायेला अंत नसतो, हे खरं आहे बघा. तुम्हाला मी दाखवते काय काय माझ्या आईनं मला दिले ते.
हे बघा पिशवी सगळी, तांदूळ, सगळ्या प्रकारची पिठं सगळी आहे ती. सगळ्या प्रकारची पिठं मम्मीनं आमच्या आईनं सगळी भरले. त्यात तांदूळ आहेत सगळं ह्याच्यात. आणि ह्याच्यात सगळं ही माळवं, झाडाचे सगळे चिक्कू, रामफळं, हरभऱ्याची भाजी, हे सगळं भरलं आहे बघा माझ्या आईनं ह्याच्यात बघा. आणि इकडं हा खलबत्ता एक इथं होता शिल्लक, तो मी घेतला ह्याच्यात आहे. आणि इकडे बघा आईचं काय चाललंय बघा, माझी जायची तयारी चालली आहे, ती भाकरी बनवायला लागल्या. आणि सकाळी तुम्हाला मी माशाचं शूटिंग दाखवलं नाही, थोडंसं मी केलं आहे शूट ह्याच्यात, दाखवेन नंतर. आईच्या चालल्यात भाकरी बनवायचं मला द्यायसाठी तिकडं. खरोखर आईच्या माईला खरंच अंत नसतो, हे खरं आहे ना. आणखीन एक गोष्ट तुम्हाला मी दाखवायची विसरून गेलेली बघा. हे बघा किती छोटं बाळ आहे आमच्या पप्पांच्या राणीला झाले. हे पप्पांच्याकडे आमच्या एक शेळी आहे, तिला राणी म्हणतात. त्या राणीचं ही बाळ आहे बघा, किती छान आहे बघा. तर नाव काय ठेवायचं आहे आता आपण, हे बघा बघा किती छान आहे बघा, पळायला लागले आता ती बघून शूटिंगमध्ये येईन. त्या राणीला ही बाळ झाले. हे बघा किती छान आहे बघा बाळ. हे बघा मी निघाल्या त्या 4 वाजता जेवले, त्यामुळे मी आता जेवणार नाही म्हणून आईनं ह्याच्यात हा सगळा मासा घातलाय बघा, बनवलेला सगळा सकाळी बनवलेला तिनं माझ्यासाठी. आणि ह्याच्यात रस्सा घातलाय आणि इकडे या भाकरी दिल्यात, फक्त जाऊन कुकर लावायचा आहे आता. आणि ह्या रॉकीसाठीच्या भाकरी आहेत बघा. चला झाली आता माझी तयारी जायची, तर मी निघणारच आहे तांदूळवाडीकडे. रात्रीचे 9:15 वाजलेत बघा आणि मी आता पोचले बघा तांदवाडीत. बघा आता काय काय दिले आईनं आमच्या. वानोळा, लेकीसाठीचा वानोळा बघा काय काय आहे. हे बघा चाकवतीचा बाजार होता आमच्या गावचा मम्मीच्या, चाकवतीची एक पेंडी आहे. या मेथीची भाजी, मेथीच्या भाजीच्या 2 पेंड्या आहेत. हरभरे आहेत, हरभरे नवीन नवीन आता बाजारात यायला लागलेत. 10 रुपयाला एक पेंडी ही घेऊन दिली आईनं. भोपळा हा घरातला आहे, घाऱ्यांच्यासाठी भोपळा दिला आहे हा. आणि इकडं ही हरभऱ्याची भाजी. रामफळ आहेत झाडाची पप्पांच्या शेतातल्या. ही डबू मिरची दिल्या. ही वाण हळदी कुंकूचा आईनं मला दिलाय बघा, ह्या वाट्या दिल्यात 2.
आणि ह्या सगळ्या भाज्या, चिक्कू आहेत, पाठीमागं झाड आहे, ते चिक्कू आहेत त्याचं. टोमॅटो रानातलेच आहेत. त्याच्यात शेंगा आहेत, फ्लॉवर आहे. हे सगळं एवढं माळवं आईनं लेकीसाठीचा वानोळा आहे बघा हा. आणि दाखवते तुम्हाला. तवा पिशवीतनं मी काढत बसणार नाही. ही तांदूळ आहेत, गव्हाचं पीठ आहे, ही रोटीसाठीचं पीठ आहे. तिथं आमच्या इथं बाजार आहे पलीकडं. ही बाजरीचं पीठ आहे आणि ही कशाचं तर आहे, हां थालीपीठासाठीचं पीठ आहे. एवढी सगळी ही पीठं. आणि स्वयंपाक दिला आहे बघा काय काय बनवून. माशाचा रस्सा, ही मासा सगळा सुक्का आणि भाकरी दिलेत, भाकरी ह्या भाकरी आहेत बघा. एवढं सगळं वानोळा भरून दिलाय सगळ्या गाडीतनं. आई वडिलांची मायाच वेगळी असते. आणि ह्याच्यात एक रामफळ पिकलेलं आहे, ते दिले नातवासाठी. आजचा माझा वडिलांच्या घराचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगाल आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. शुभरात्री सगळ्यांना.